नांदगावला पाच डिसेंबरच्या रात्री भीम चालले चालले भावनिक गीताने बा भीमाच्या अभिवादन रथामागे भीम जनसागर अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने एकवटला होता. राज्यघटनेचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण प्राप्त झाले. महापरिनिर्वाण दिन हा दिवस भारतीयांसाठी दुःखाचा, गांभीर्याने पालन करावयाचा दिवस असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने यावेळी शहरातील भीमसैनिकांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. सकाळी विविध पक्ष, संस्था, संघटनांच्या वतीने महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या अभिवादन प्रसंगी बुद्ध वंदना घेऊन बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अनेक धम्मबांधव, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.